नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी राजेश चौधरी, Khandesh दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण इथे उपस्थित आहे सावदा सहकारी दूध उत्पादक संस्था इथे. आज इथे बिनविरोध निवडणूक पार पडलेली आहे. इथे जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांच्याशी थोडक्यात आपण बातचीत करून घेऊ. इथे बिनविरोध निवड झालेली असून सगळे जे उमेदवार आहे इथे हजर आहेत, त्यांच्याशी थोडी चर्चा आणि त्यांची ओळख आपण जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
कुशल जावळे.
कुशल जावळे.
संजय चौधरी.
विजय वाघुंदे. विजय वाघुंदे.
आपली ओळख.
रवींद्र बेंडाळे.
रवींद्र
जगदीश बडे.
जगदीश बडे.
धनंजय वासुदेव चौधरी.
रवींद्र नेमाडे.
हेमराज मनसराम जोगी.
मुरलीधर राणे.
देवानंद बडे.
परीक्षित शरद वाणी.
राहुल नमदास वाणी.
तुषार बेंडाळे.
भरत प्रल्हाद नेवाडे.
आज आपण पाहिलं मित्रांनो, सर्व जे उमेदवार आहे हे बिनविरोध निवडून आलेले आहे या ठिकाणी. थोडक्यात आपलं काही मनोगत जगदीशजी बडे साहेब बोलतील असं मी त्यांना सांगतो.
सावदा सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीत ही बिनविरोध होण्याची आज 20 वर्षाची परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. कारण निवडणूक म्हटली म्हणजे खर्च वाढतो. निवडणुकीचा साधारण येणारा खर्च अंदाजे 2.5 लाखापर्यंत होता. हा उत्पादकाच्या भाव फरकामधून जातो, म्हणून आम्ही हा सर्व मिळून निर्णय घेतला. याच्यामध्ये आम्हाला आमचे वाणी आहेत, तुषार बेंडाळे वगैरे यांनी, राकेश बडे यांनी खूप सहकार्य केलं, त्यांनी माघारी घेतली, त्यामुळे बिनविरोध निवडणूक शक्य झाली आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये उत्पादकाला कसा जास्तीत जास्त फायदा करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अजून काही?
अजून
पुढील चेअरमन निवड आता प्रशासन जसं आदेश देईल त्याप्रमाणे होईल. हां, सर्वसहमतीने होईल. कारण इथे कुठेही गट तट नाही, पक्षीय राजकारण नाही, सर्व मिळून निवडणूक झालेली आहे.
ठीक आहे. सर्व उमेदवारांचे Khandesh Darpan परिवारातर्फे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.